क्लास सावधान बैठ. त्या अगोदर आपण म्हणजे बुद्धिमापनचं संख्यामाला या बाबतीत रिहर्सल घेतलेली जवळपास 65 गणिताची. त्या गणिताच्या आधारावर हे बाकी चॅप्टर आहे. तर जर समजा अगोदर हे समजत नसेल तर त्या अगोदर व्हिडिओ पाहून घ्यायचा. ऑफलाईनच्या क्लास, त्या ऑफलाईन क्लासमध्ये त्यांचा प्रॉब्लेम नाही. तर मग आता इथं लक्ष द्या, संख्यामाला चॅप्टर पाहत असताना आज संख्यामाला चॅप्टर हे चालू होत आहे पहिल्यापासून, तर त्याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे आणि एक एक गणित समजून घ्यायचं आहे. व्यवस्थित बसून घ्या. 3 9 27 रिकामी जागा 243. आता हे गणित सोडवत असताना काय करायचं माहिती आहे? 3 3 गुणिला 3 केले, 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27 आणि 27 त्रिक 81. इथे किती किती येईल? 81 आणि 81 त्रिक 243, 3 1 3 3 8 24. तर मग याचं उत्तर किती आलं सांगा? 81. आता पुढचं गणित पहा. 7 14 42 168 रिकामी जागा किती? मग सांगा 7ची दुप्पट म्हणजे 7 2 14, 14 3 42 आणि 14 चोप 4 2 8 4 चोप 16 म्हणजे 42, सॉरी 42 चोप किती? 168. आता गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 4 आणि गुणिला किती करायचं सांगा? 5. सांगा 5 8 40 0 चाले 16 5 80, 80 4 किती होईल? 84. उत्तर किती आलं सांगा? 840. गणित समजलं? पुढचा प्रश्न पहा. 80 120 168 रिकामी जागा 288. आता पाहिल्या पाहिल्या तुम्हाला समजतं हे कोणाचे तरी वर्ग आहे, म्हणजे याचा अर्थ काय सांगा? वर्ग वजा 1. मग आता सांगा इथं हा 9चा 11 13 आणि विषम संख्या असल्यामुळे, संयुक्त संख्या असल्यामुळे डोळे लावून 15 आणि त्याच्यानंतर 17. म्हणजे याचा अर्थ काय सांगा? 9चा वर्ग 81, 81 म्हणून एक गेला 80. सांगा 11चा वर्ग 121, 121 म्हणून एक गेला 120. 13चा वर्ग 169, 169 म्हणून एक गेला 168. बोंबला 15चा वर्ग 225, 225 म्हणून एक गेला 224. 17चा वर्ग 289, 289 मधून एक गेला किती राहिले? 288. तर मग सांगा उत्तर काय सांगा? 224. गणित समजलं? पुढचं गणित पहा. 1 16 81 256 आणि रिकामी जागा काय? तर मग आता याच्यामध्ये काय भानगड पहा. 1चा एकवा घात 1, 1चा एकवा घात सांगा, त्याच्यानंतर 2चा चालतं, आपण वर्ग संख्यामध्ये घेऊन टाकू वाटलं शाला, डोक्याला ताण घेण्यापेक्षा. 1चा, 4चा, 9चा, 200 म्हणजे 16चा, म्हणजे सांगा किती? 1 3 4, 4 5 9, 9 7 16 आणि 16 9 किती? 25. समजलं का? म्हणजे काय, 1चा वर्ग 1 आणि 1 3 4, 4 काय करायचं, 4चा वर्ग 16 आणि इथं काय याचा काय करायचा फरक घ्यायचा. कोणाचा फरक घ्यायचा? याचा वर्ग संख्या आहेच आहे, पण यांचा फरक कितीचा आहे सांगा? 3 5 7 आणि 9चा आहे. मग आता 16 9 25, मग आता 25चा वर्ग किती होईल सांगा? 625. समजलं? आता पुढचं गणित पहा. 7 13 20 33 रिकामी जागा 86. तर मग आता याच्यामध्ये काय करायचंय? चढता क्रम आहे उतरता क्रम आहे? चढता क्रम. मग आता या दोघांची बेरीज सांगा, 7 आणि 13 किती होईल? 20. आता या दोघांची बेरीज करा, 13 आणि 20 किती होईल? 33. आता 33 आणि 20 ची बेरीज किती होईल सांगा? 53. आणि 33 आणि 53 ची बेरीज किती होईल? 86. 3 आणि 3 6. जमलं का? तर मग उत्तर किती आलं सांगा? 53. काही अडचण? पुढचं गणित पहा. 3 10 22 रिकामी जागा 61. तर मग आता याचं काय करायचं सांगा? 3 आणि 7 10, 22 मधून 10 गेले किती राहिले? 12. आता त्याच्यानंतर जर पुढचा गणित सोडवायचा असेल, याचा फरक काय आपल्याला काही समजत नाही. ज्यावेळेस शेतामध्ये आपण असतो, ज्यावेळेस आपण शेतामध्ये असतो, डोक्याच्या वर आपला माल असतो शेतातला, म्हणजे कपाशी असो, हायब्रीड असो किंवा मक्का असो, तर एखाद्या वेळेस काय होतं, तुमचं बकरीचं पिल्लू किंवा बकरी हरवली किंवा एखादं जनावर हरवलं, तुम्ही काय करता? का फोन लावता त्याला? मग आता त्याला शोधायसाठी काय करता, शेतामध्ये तुमचे एखादं झाड असतं, झाडावर चढतो आपण, पाहतो दिसतं का नाही, तर पुन्हा चढतो पाहतो, पुन्हा डायरेक्ट शेंड्यामध्ये जातो, जातो का नाही? कुठेतरी हालचाल दिसली तर आपण तिथं जातो आणि तिथून पकडून आणतो किंवा हाकलून आणतो, असंच करतो का नाही? या गणितामध्ये बिलकुल तसंच आहे. कुठे जायचं? शेंड्यात जायचं, शेंड्यात जाऊन कसं उतरायचं, तिथूनच खाली यायचं, कसं यायचं ते बघा. मग सांगा 3 आणि 5 नाही, 7 आणि 5 किती? 12. आणि 12 आणि 5 किती होईल सांगा? 17. मग आता सांगा 22 आणि 17 किती? 7 आणि 2 9 आणि 1 आणि 2 3. मग आता येत 39 मध्ये आता इथं याच्यावर 5 मिळवायचे किती? 17 आणि 5 किती झाले? 22. आणि 9 2 1101 म्हणजे किती झाले? 39 आणि 22 61 झाले. म्हणजे उत्तर करेक्ट आहे. पर्याय क्रमांक किती? 3 म्हणजे 39. समजलं का गणित? पुढचं गणित पहा. 47 66 83 98 रिकामी जागा काय? मग काय असं सांगा?
आता याच्यामध्ये काय वर्ग वजा 2 आणि वर्ग अधिक 2, एक वेळेस वजा एक वेळेस अधिक. मग सांगा 7चा वर्ग 49, 49 मधून 2 गेले 47, 8चा वर्ग 64, 64 अधिक 2 किती होईल 66, 9चा वर्ग 81, एक डबल आलं वाटतं आहे ना, म्हणजे इथं काय बघा 81 2 83, पण इथं आता 10चा वर्ग 100 होतोय आणि 100 मधून 2 गेले 98 आणि 11चा वर्ग 121 नाही, तर मग आता याचा फरक काढून घेणं इथं काम इचकलंय, बरोबर. चला मग डोक्यावरच जनावर हरपल्यासारखं. आता 16 मधून 7 गेले किती राहिले सांगा, किती 9. हातचा वापर द्या, 4 आणि 5 लक्षात ठेवा, 6 मधून 5 गेला 1, 13 मधून 6 गेले किती राहिले 7. हातचा घेतलेला पाहिजे 6 आणि 1 7 लक्षात ठेवा, 8 मधून 7 गेले किती राहिले 1, 8 मधून 3 गेले किती राहिले 5, 9 मधून 8 गेले किती राहिले सांगा 1. म्हणजे याच्यामध्ये उतरता क्रम येतो वरच्या, हा जर चढता क्रम जरी असला तरी 19 मधून 2 गेले 17, 17 मधून 2 गेले 15, 15 मधून 2 गेले किती राहिले सांगा 13. तर मग आता इथं काय करायचं, 47 मध्ये 19 मिळव उत्तर किती आलं सांगा 66. त्याचप्रमाणे या ठिकाणी 13 98 मध्ये 13 मिळवायचे, 8 आणि 3 11, 1 हाताला 1 9 1 10, 10 आणि 1 11, याचं उत्तर किती आलं सांगा 111. नीट बसून घेणार. 124, 147, 172, 199 प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी काय. तर मग आता इथं काय या संख्या कशा दिसतात, चांगल्या छान कशा आहे, तर कशा दिसतात तुम्हाला सांगा, कोणत्या स्वरूपात मांडलेल्या आहे. आता याचा काय तुम्हाला काय दिसतं इथं, आता वर्ग अधिक 3, मग सांगा 11 11, त्याच्यानंतर 12, 13, 14 आणि 15. सांगा 11चा वर्ग 121, 121 आणि 3 किती 124, 12चा वर्ग 144, 144 अधिक 3 147, 13चा वर्ग 169, 169 अधिक 3 172, 14चा वर्ग 196, 196 3 किती 199. आता त्याच्यानंतर सांगा 14चा वर्ग हा 15चा वर्ग 225, 225 आणि 3 किती होईल सांगा 228. याचं उत्तर किती आलं सांगा 228.
23 29 47 75 रिकामी जागा काय? हे गणित एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. थोडंसं केलं, व्यवस्थित बघायचं, समजून घ्यायचं, पुढे चालायचंय. तर इथं काय आहे? बे त्रिक 6 आणि 23 आणि 6 किती होईल सांगा? 29. 9 2 18, याची बेरीज करायची 8 आणि 9 17 7 चला 1 2 आणि 1 3 3 आणि 1 4. मग सांगा 4 7 28, 7 आणि 8 15 म्हणजे किती झाले? 75. जमलं? मग आता सांगा 7 5 35, 75 आणि 35, 5 5 10 0 चला 1 7 आणि 1 8, 8 आणि 3 किती? 11. त्याचं उत्तर किती आलं सांगा? 110. पुढे बघा 2 6 15 31 रिकामी जागा 92. तर मग आता याला काय करायचं सांगा? 2 आणि 4 किती होईल सांगा? 6 आणि 6 आणि 9 15, 15 आणि 16 किती? 31. लगेच लक्षात येतं तुमच्या वर्गसंख्या आहे. त्याच्यानंतर सांगा 4च्या नंतर वर्गसंख्या 9, 9च्या नंतर 16, 16च्या नंतर किती आहे? 25. 31 आणि 25, 5 आणि 1 6, 3 आणि 2 किती? 5. जमलं का? आणि त्याच्यानंतर याच्या पुढची वर्गसंख्या कोणती? 25च्या 36, 6 आणि 6 12 2 म्हणजे 92. जमलं का? म्हणून या ठिकाणी उत्तर किती आलं सांगा? 56. पर्याय क्रमांक किती? 4. 13 28 45 64 रिकामी जागा काय? तर मग आता याच्यामध्ये काय करायचं सांगा? हा क्रम कोणता आहे सांगा? चढता क्रम आहे. आणि चढता क्रम म्हणजे आता याच्यामधला फरक पाहायचा आहे. सांगा 8 मधून 3 गेले 5, 2 मधून 1 गेला 1, 15 मधून 8 गेले 7, आज चौपत्या 2 आणि 1 3 लक्षात ठेवा. आणि 4 मधून 3 गेले किती राहिला 1, म्हणजे लगेच समजून गेले 14 मधून 5 गेले 9, आज चौपत्या 6 मधून 5 गेला 1, म्हणजेच आता याच्यामध्ये काय 15 17 19 म्हणजे काय या विषम संख्या आहे. तर कोणता आहे सांगा? विषम संख्येचा. मग आता याच्यानंतरची विषम संख्या कोणती आहे? मग आता सांगा पण 13 मध्ये 15 मिळालं, उत्तर किती मिळालं? 28. तर मग आता याच्यामध्ये 4 आणि 1 5, 6 आणि 2 किती? 8. मग सांगा उत्तर किती आलं? 85. समजून राहिले का? पुढचं गणित पहा. 4 27 256 रिकामी जागा काय? तर मग आता याच्यामध्ये पाहिलं 2चा 3चा 4चा आणि 5चा. तर मग आता इथं काय 2चा दुसरा घात, 3चा तिसरा घात, 2चा दुसरा घात म्हणजे 4, 3चा घन 27, 4चा चौथा घात, 4चा चौथा घात आणि 5चा पाचवा घात. मग आता 5चा पाचवा घात काढायचा, झोपू नका. 5चा पाचवा घात. मग आता इथं 5चा पाचवा घात मला तुम्हाला माहिती आहे 5 गुणिला 5 गुणिला 5 गुणिला 5 गुणिला 5 असं आपण किती वेळेस लिहितो? 5 वेळेस. मग आता सांगा 5 5 25, 25 5 125, 125 5 किती? 625. मग आता त्याच्यानंतर सांगा 5 5 25 5 हातच्याले 2, 5 2 10, 10 2 12 2 हातचाला 1, 5 सक 30, 30 आणि 1 31. तर मग आता इथे काय येईल सांगा? 31 25. पर्याय क्रमांक 3. गणित समजलं? पुढचा प्रश्न पहा. 74 72 68 60 44. रिकामी जागात उत्तर काढायचं आहे. मग सांगा 74 मधून 2 गेले 72, 72 मधून 4 गेले 68, 68 मधून 8 गेले 60, 2ची दुप्पट 4, 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट किती? 16. म्हणजे याचं काय वजा वजा करत चालायचंय, मोठ्याकडून लहान्याकडं. तर मग आता सांगा 60 मधून 16 गेले 44. मग आता याचे सांगा 16ची दुप्पट किती येईल? 32. जर 74 मधून 2 गेले 72 राहतात, तर 44 मधून 32 गेले किती राहील सांगा? 4 मधून 2 गेले 2, 4 मधून 3 गेले 1, तर आलं 12. 528 40 440 360 रिकामी जागा 224. आता या संख्या कोणत्या आहे सांगा? वर्ग संख्या आहे आणि वर्ग संख्या वजा, बरोबर आहे का? पहा काय. मग आता इथं काय फरक काय दिलाय तुम्हाला माहिती आहे? 23चा वर्ग 529, 529 मधून एक गेला 528. त्याच्यानंतर सांगा 21चा वर्ग 441 मधून एक गेला. सांगा 19चा वर्ग 361, 361 मधून एक गेला 360. आता इथं किती आहे? 23, 21, 19, 17 आणि 15. आता इथं 15चा वर्ग 225 वजा 1 तुम्हाला 224 मिळाला. म्हणजे याचा अर्थ काय सांगा? मूळ संख्येचा फरक आहे. सांगा 17चा वर्ग 289, 289 मधून एक गेला 288, उत्तर आलं 288. काही अडचण याच्यामध्ये? व्यवस्थित बसा, थोडं शरीर नॉर्मली, जास्त म्हणजे मानसिक अडचणीमध्ये राहू नका आणि शारीरिक अडचणीमध्ये राहू नका. क्लास सावधान बैठ.
441, 360, 285, 216 कमी जागा काय? अति महत्वाचं गणित आहे. असे गणित टाकत असतात कन्फ्युजन होण्यासाठी. तर मग आता सांगा 21चा वर्ग 441. मग आता याचा अर्थ काय? 21चा वर्ग 441 वजा 0. त्याच्यानंतर इथे इथे 21, 19, 17, 15 आणि 13 विषम संख्या अशा या ठिकाणी उतरता क्रम असेल. सांगा 21चा वर्ग 441, 441 मधून 0 गेला 441. 19चा वर्ग 361, 361 मधून 1 गेला. त्याच्यानंतर सांगा 17चा वर्ग 289, 289 मधून 4 गेला 285. 15चा वर्ग 225, 225 मधून 9 गेले 216. तर आता याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, आता 0 1 9 1 4 9 हे काय वर्ग संख्या आहे. कोणत्या संख्या आहे? वर्ग संख्या लक्षात ठेवायचं आहे. तर मग आता याच्यानंतरची वर्ग संख्या कोणती आहे? 13चा वर्ग 169 आणि 9च्या नंतर वर्ग संख्या कोणती आहे? 16. याच्यामधून 16 वजा करायचे. 9 मधून 6 गेले किती राहिले सांगा? 7. आणि 16 मधून 1 गेला, थांबा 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 थांबा, 9 मधून 6 गेले 3 आणि 16 मधून 1 गेला किती राहिले? 15. त्याचं उत्तर किती आलं सांगा? 153. समजलं? तर अशा प्रकारे या ठिकाणी पहिला प्रकार संपलाय. तर लगातार आपल्याला काय करायचं, संख्यामालेचे प्रकार घेऊन टाकायचे, ते काही गणित मागे सोडायचं नाही. आलं लक्षात?